नमस्कार.
नमस्कार.
तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करतो. आपण गणेश चतुर्थी विशेष सिरीज चालू केली आहे, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळे पदार्थ बनवून दाखवतोय. तुम्हाला सगळ्यांना ते पदार्थ आवडतात, त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार मानतो. आणि अजूनही तुम्ही त्यातले पदार्थ, रेसिपीज, थाळीचे रेसिपीज बघितला नसाल तर नक्की बघा. त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
आणि तुम्हाला एक थाळी करून दाखवलेली आहे, अळूवडी करून दाखवलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आज मी तुम्हाला पावट्याचीच म्हणजे बिरड्याची पडवळ टाकून भाजी आणि भेंडीची सुटसुटीत न चिकट होणारी अशी मी तुम्हाला आज bhendichi bhaji करून दाखवणार आणि चटपटीत चटणी.
आणि गोडामध्ये मी तुम्हाला असा keshar shira बनवून दाखवणार आहे आणि मस्त असं खमंग फोडणीचं वरण असा आजचा बेत आहे. म्हणजे तुम्ही पण आणि गणपती बाप्पा पण हा बेत खाऊन खुश होणार.
तर आता आपण जेवणासाठी सुरुवात करूया. त्याआधी आपण कशी सगळं तयारी करून घ्यायची, भेंडी कापून, पडवळ कापून, सगळं कांदा खोबरं सगळी तयारी करून घ्यायची आपण. तर मी आज ही भेंडी कापून दाखवते. कापून म्हणजे कशी भेंडी पहिली ना धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसायची आणि नंतरच कापायची आहे आपल्याला पुसल्यावर, नाहीतर ती चिकट होते मग.
आणि मी आता हे वालाचं बिरडं सोलून घेते. इथे असं वालाचं बिरडं घेतलंय. घरच्या घरी एका दिवसात मोड कसे आणायचे ना, हा देखील व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पण मस्त असे बिरड्याला मोड काढून घ्यायचे, मगच खरी छान चव लागते ना आई?
होय होय, बिरड्याला ह्या.
हा, बिरडा आपण हे सोलून घेऊया.
आणि बिरडं पण कसं माहिती आहे, कोंब आलेत ना की आपण थोडं वेळ पाण्यात टाकायचं, म्हणजे सालं चांगली पटकन निघतात असं.
हा, पटकन निघतात.
भेंडीचे पण तुम्हाला मी वेगवेगळे प्रकार बघा, भरली भेंडी वगैरे करून दाखवलेली आहे.
करून दाखवलेले आहे आणि दोन पद्धतीने दाखवले बघा भरली भेंडी आई.
हा
म्हणजे एक शेंगदाण्याचा मसाला तयार करून आणि एक आमच्या कोकणी पद्धतीतली ओल्या खोबऱ्याचा मसाला तयार करून दाखवले आहे.
हा, मसाला तयार करून अशी पण भेंडी दाखवलेली आहे. आणि भेंडी पण कशी अशी मध्ये चिरायची बघा आणि अशी कापत जायची, कारण का अशी दिसते ना मग काय खराब वगैरे असली तर अशी, आणि मग कापायची अशी.
भरली भेंडी करायला भेंडी कशी कोवळी घ्यायची, आणल्या आणल्याबरोबर ना ती भेंडी भरायची, नाहीतर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवलात ना ती भेंडी 2-3 दिवस तर ती भेंडी अशी कुरकुरीत लागत नाही.
हा हा,
काय अबे, म्हणजे अशी दातात घेतल्यावर तुटत नाही अशी, म्हणून कोवळी भेंडी घ्यायची आपण.
लागत नाही, जरा नरम होते, नरम पडते. हा, तुटत नाही. हा हा, भाजीसाठी कोवळीच घ्यायची.
हा, भाजीसाठी पण.
आणि जरी जून भेंडी तुम्हाला मिळाली ना तर त्याचं जरा कालवण बनवायचं, ते देखील आईने तुम्हाला बनवून दाखवलंय.
हा, दाखवलेलं आहे बघा.
त्या जून भेंड्यांचं ना कालवण मस्त लागतं चवीला, नाही?
आणि जून थोडी भेंडी असेल ना तर ती मसाल्यावरची पण चांगली लागते हा हवे असं.
हा, चांगली लागते परतवून अशी.
भेंडी पण आपल्याला कोवळीनी जून कशी समजायची माहिती आहे, हे भेंडीचं हे टोक आहे ना असं मोडायचं, हे बघा, तर समजायची ही कोवळी आहे भेंडी. आणि हे बघा अशी घ्यायचा आणि हा देठ असा कापायचा आणि मध्ये चिरायची अशी, म्हणजे सारखं बघायला लागत नाही काय हवे अशी.
हा,
आणि अशी एवढी अशी कापायची बघा,
हे बघा असे हे मोड आलेले पावटे असे मस्त आपल्याला हे मोड काढून घ्यायचे आहेत. आणि हे बघा हे बिरडं आहे ना, म्हणजे ते पावटे आपल्याला असे छोटे छोटे घ्यायचे आहेत. हा, म्हणजे चव पण खूप छान लागते, जास्त मोठ्याला कशी आई तेवढी चव लागत नाही.
चव लागत नाही जाड्या पावट्यांना, म्हणून आपण बारीक असे पावटे बघून घ्यायचे.
हा हा, घ्यायचे. आपण या साली काढून घेऊया.
हा, पावट्याची भाजी म्हणजे कोकणात आमच्याकडे फेमस अगदी.
फेमस भाजी होय.
हा, आणि प्रत्येक सणाला पण, आणि असं देवाचं नैवेद्य दाखवायचं असेल ना तरी पण अशी पावट्याच्या भाजीशिवाय ताट अपूर्णच असं.
हा, नैवेद्याला पण. हा, अपूर्णच होय. तुम्ही आपला नैवेद्य ताटाचा व्हिडिओ बघितलात ना, भारी होता ना, तुम्हाला आवडलाच. आणि आळूचं फतफत बघितलात ना, किती भारी झालेलं.
आणि त्या कमेंट वाचून आम्हाला खूप आनंद झाला आणि त्या कमेंटमुळे तुमच्या आम्हाला असा उत्साह येतो करण्याचा, म्हणजे आनंद वाटतो आम्हाला आणि आणखीन आणखीन पदार्थ करून दाखवावे असा हा उत्साह येतो आम्हाला करण्यात.
होय होय, करू दाखवतो. हा
काय हवे?
होय. आणि त्या व्हिडिओला आळूच्या फतफतासाठी पण काही कमेंट्स होत्या.
होय, म्हणजे चिंचगूळ टाकत नाही, पण आम्ही कसं चिंचगूळचा वापर नाही करत.
हा, नाही करत. होय,
हा, तर तुमच्या पद्धतीने पण आम्ही करून बघू आणि तुम्हाला सांगू सुद्धा आणि करून सुद्धा दाखवेन तुम्हाला.
दाखवू. होय. आणि अळूवडीच्या व्हिडिओला पण काही कमेंट्स होत्या की तुम्ही त्यामध्ये गूळ टाकत नाही, पण कसं आम्हाला जरा गोडसर चव आवडत नाही ना.
आवडत नाही म्हणजे त्या पद्धतीने तुमच्या पद्धतीने पण आम्ही बनवू.
हा,
आणि तुम्ही कसं त्या मिश्रणात ना थोडंसं गूळ किसून टाकायचं.
बनवू गूळ टाकायचं, म्हणजे बेसनाचं मिश्रण असेल ना त्याच्यात थोडंसं गूळ किसून टाकायचं.
हा, टाकायचं.
तसं आम्हाला कशी थोडी तिखट कुरकुरीत आवडते ना, तिखट वडी. हा, सवय झालेली म्हणून.
सवय झालेली ना असं. आणि आता आपण हे पडवल कापायचं आहे बघा, पडवल पण असं मध्ये कापून घ्यायचं हे बघा. आणि त्यातल्या बिया ह्या अशा काढायच्या, बिया काढायच्या आणि आपल्याला हे असं कापायचं आहे हे बघा.
सगळी तयारी आपण अशी करून घेतली ना की फोडणी द्यायला पटापट होतात मग दोन गॅसवर.
करून घेतली. होय,
तयारी सगळी आधी अशी करून घ्यायची. मी हां
म्हणजे खोबरं वगैरे कांदा वगैरे चिरून घ्यायचा, पटापट फोडणी द्यायला होतं.
हां हे बघा, मी पण आता हे बघा खोबरं किसून घेतलंय, कांदा कापून घेतलाय बारीक. अशी तयारी करून घेतली की दोन गॅसवर पटापट होतं.
पटापट होतं. आणि नैवेद्याचं जेवण जेव्हा जास्त प्रमाणात असतं ना तेव्हा अशी त्याची तयारी करून घ्यायची.
हां घ्यायची,
तुम्ही म्हणाल एक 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 करत गेलं की जास्त वेळ लागतो ना.
वेळ लागतो मग.
हा, पटापट मग फोडण्या देत जायचं ना.
होय. हे बघा पडवळ असं कापून घ्यायचं, बारीक कापायचं, तर ती भाजी चांगलीच लागते नाही बाबे.
होय
बिरडं आणि पडवल, पडवलाची चणा डाळ टाकून पण भाजी होते चांगली.
होय.
सगळी तयारी झाली आहे बघा, कापून चिरून सगळं घेतलंय आणि आता आपण फोडणी देऊया.
गणपती बाप्पासाठी पटकन असा नैवेद्य छान असं तयार करूया.
पहिली आपण bhendichi bhaji करून घेऊया. त्यासाठी मी इथे तवा ठेवलाय आणि ही भेंडी आपल्याला पहिली भाजून घ्यायची आहे. आणि भेंडीवर ना थोडंसं असं तेल टाकायचं आहे बघा. आणि भेंडी आपल्याला ही चांगली अशी भाजून घ्यायची. गॅस फास्ट करायचा. गॅस फास्ट करून भेंडी ही चांगली अशी परतून घ्यायची, म्हणजे त्याचा बुलबुलीतपणा असतो ना भेंडीचा, तो जातो मग.
म्हणजे भेंडी अगदी छान सुटसुटीत होते भाजी मग त्याची.
हा होते. bhendichi bhaji मी आज कशी मसाल्यावरची करणार आहे हा.
हा
आणि तुम्हाला मिरचीवरची करायची असेल ना तर मिरची फक्त मिरची टाकायची आणि हळद टाकायची आणि मग ती मिरचीवरची बनवायची.
हा
भेंडी भाजताना आपल्याला ही बघा अशी चिकटवायची आहे तव्याला, त्याचा बुलबुलीतपणा असा तव्याला चिकटतो आणि भेंडी कशी ही सुटसुटीत होते हा अशी.
होते. हा
हे बघा अशी भेंडी बघा परतून झाली. आता आपण भाजी करूया. तुम्ही विचारत होता ना चूल कशी आहे म्हणून, हे बघा हे चूल इथे हा बर्नर बसवलेला आहे आणि ही सगळी सिस्टीम ना आमच्या जावयांची आहे बघा. आणि ह्याच्या चुलीबद्दल पण व्हिडिओ बनवलेला आहे तो बाबे तुम्हाला.
हा, मी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन.
हा तवा ठेवलाय तापत. आता आपण ह्याच्यात तेल ओतायचं आहे. तेल तापलं की आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे. कांदे मी हे 3 असे बारीक कापून घेतलेत आहेत बघा. कांदा आपल्याला हा चांगला असा नरम करून घ्यायचा आहे पहिला. या भाजीत कसं माहिती आहे, तेल जरा कमीच टाकायचं आहे, कांद्यापुरतं आपल्याला तेल टाकायचं आहे, म्हणजे भाजी चांगली सुटसुटीत होते.
हा,
तेल जास्त टाकलात ना की भाजी सुटसुटीत होत नाही काय बे, हा असं
होत नाही, असं नरमपणा येतो भाजीला. आणि मग तेल ते भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर भाजी खायला तेवढी चांगली लागत नाही मग.
चांगली लागत नाही. होय. हा बघा कांदा नरम झाला की हळद टाकायची, लाल मसाला टाकायचा आणि थोडासा असा गरम मसाला टाकायचा बघा. आणि हे सगळे मसाले असे परतून घ्यायचे.
गॅस आपल्याला कमीच करायचा आहे. असे मसाले परतून झालेत की आता आपल्याला ह्याच्यात ही अशी भाजून घेतलेली ही भेंडी टाकायची आहे बघा. आणि भेंडी पण अशी चांगली अशी परतून घ्यायची बघा. आणि आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे कोकम टाकायचं आहे. हे बघा, असं कोकम आहे ना बारीक करून टाकायचं. अक्क अक्क कोकम टाकलात ना की कसं मग लागत नाही काय हवे.
हा, सगळ्या भाजीला चांगलं लागत नाही ते.
हां, असं तुकडे करून टाकायचे. आणि हे कोवलेलं ओलं खोबरं. कशी दिसते बघा भाजी मस्त.
होय.
आणि भाजी आता चांगली अशी परतून घ्यायची. सगळा मसाला वगैरे हळद वगैरे अगदी लागलाय व्यवस्थित भेंडीला.
होय, आणि अगदी साधी सोपी सुटसुटीत भाजी,
हा हे बघा, चांगली परतून झाली की आता आपल्याला ह्याच्यावर 2 मिनिटं असं झाकण ठेवायचं आहे आणि भाजी चांगली आपल्याला अशी वाफवून घ्यायची.
म्हणजे सगळ्या मसाल्याची जी चव आहे ना त्या भेंडीत छान अशी उतरेल.
हा, अशी 2 मिनिटं झालेली आहे. आता आपण भाजी बघूया.
अगदी मस्त वाफ लागली आहे बघा.
वाफ लागली आहे बघा मस्त. अशी चांगली अशी परतून घ्यायची. मस्त bhendichi bhaji अगदी सुटसुटीत बघा. bhendichi bhaji तयार. bhendichi bhaji झाली. आता आपण पडवल आणि बिरड्याची भाजी करून घेऊया. त्यासाठी बघा कढई ठेवली आहे तापत आणि त्याच्यात आपल्याला हे तेल ओतायचं आहे. हे बघा पडवल आणि हे बिरडं चांगलं स्वच्छ धुवून घेतलंय. तेल तापलं की आता आपल्याला ह्याच्यात लसूण टाकायची आहे. चांगली अशी साली काढून बारीक चेचून घ्यायची. गॅस आपल्याला कमीच करायचा आहे हा, तेल तापलं की. आणि आता आपल्याला हे बघा लसूण लाल झाली की आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. हा बघा असा बारीक कांदा कापायचा असा.
मगच ती भाजी छान मिळून येते. हा
हा, मिळून येते. जाड जाड कांदा कापलात ना मग चांगली भाजी एवढी लागत नाही काय हवे.
हा, आणि कांदा कांदा तसा दिसतो म्हणून.
हा, आता आपल्याला गॅस वाढवायचा आहे आणि हा कांदा आपल्याला असा नरम करून घ्यायचा चांगला. असा बारीक कापलेला असा टोमॅटो टाकायचा आहे. आणि आता आपल्याला हे टोमॅटो पण असं नरम करून घ्यायचं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो एकदम नरम होतील चांगले काय हवे असं.
हा,
कांदा टोमॅटो असा नरम झाला की आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे. आता आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे. हळद आणि हा घरगुती आमचा लाल मसाला.
तुमच्या घरात जो साठवणीचा मसाला तुम्ही वापरत असाल ना तो टाकला तरीही चालेल.
हा चालेल. हे बघा, आणि असा हे मसाला आणि हळद अशी परतून घ्यायची चांगली. खोवलेलं असं ओलं खोबरं टाकायचं आहे. की आता आपल्याला हे पडवळ आणि हे वालाचं बिरडं असं ओतायचं आहे. गॅस कमीच करायचा आहे आपल्याला. सगळा कांदा वगैरे खोबरं सगळं लागायला पाहिजे. आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. आणि जास्त पण पाणी नाही ओतायचं आहे, म्हणजे कसं पडवळ लगेच शिजतं काय हवे.
हा, जेवढ्याच तेवढं असं भाजीपुरतं बघा पाणी ओतायचं.
हा, आणि अशीच भाजी तुम्ही कुकरला सुद्धा करू शकता.
फक्त कुकरला आपल्याला पहिले एक शिट्टीच काढून घ्यायची, मग आपण बघायची भाजी शिजली आहे काय, आणि नाही जर शिजली असेल तर आणखीन एखाद दुसरी काढायची, किंवा न शिट्टी काढता झाकण ठेवून पण शिजवला तरी चालेल.
हा हा, आणि खूप हा तरी पण चालेल, पण एकच शिटी काढा. म्हणजे का हे बिरडं आहे ना आणि पडवळ लगेच शिजतं एका शिटीत.
हा हा
आणि पाणी पण कुकरमध्ये करत असाल ना तर पाणी पण कमी टाका.
हा, थोडं टाका. आपण आता कढईत शिजवतोय ना त्यामुळे जरा जास्त पाणी वापरलंय, पण ते बिरडं आणि पडवळ असं फुटता कामा नये, असं अख्खं पण राहायला पाहिजे आणि शिजलं पाहिजे.
हा, पाणी जास्त. हा, अक्क राहायला पाहिजे. अक्क राहिलं ना तरच मजा आहे काय हवे भाजीची.
हा, चव छान लागते.
हा, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बारीक चिरलेली अशी मस्त कोथिंबीर. बघा कलर कसा सुंदर आलाय काय हवे.
सुंदर आलाय. होय,
गॅस थोडा वाढवायचा आहे आणि आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि कड काढून घ्यायची आहे भाजीला. भाजीला बघा मस्त कड आलेला आहे. आणि आता आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि कमी गॅस करून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा एकदा अशी परतून घ्यायची भाजी. कलर बघा काय हवे.
अगदी भारी आलाय.
होय. आणि परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची चांगली. bhendichi bhaji झाली आणि वालाची आणि पडवलची भाजी बघा शिजते आहे. आणि आता तुम्हाला अशी चटपटीत अशी मस्त चटणी करून दाखवते. आपण कसं उन्हाळ्यात म्हणजे आंब्याच्या सीझनमध्ये कैरी टाकून चटणी बनवतो, तशीच आज मी तुम्हाला लिंबू टाकून चटणी बनवून दाखवते. हे ओलं खोबरं, 2 अशी मिरची घेतली आहे, लिंबू, लसूण आणि मीठ. बघा लसूण अशी सालं काढून अशी बारीक करून घ्यायची. एक एकदा कसं मिक्सरच्या भांड्यात एक एकदा फिरत नाही ना, म्हणून अशी चेचून घ्यायची जरा. अख्खी राहिली मग चव काय राहिली काय हवे असं.
हा,
आणि हे ओलं खोबरं.
आणि मिरची पण आपल्याला अशी तुकडे करून घ्यायची. आणि चवीपुरतं मीठ, मीठ बाकी चटणीत कसं बरोबर पाहिजे हा. आणि त्याच्यावर आता हे असं लिंबू पिळायचं बघा, अगदी भारी लागते हा चटणी, हां अशी बिया काढून टाकायच्या.
चटपटीत चटकदार चटणी लागते,
हे मिक्सरचं झाकण लावायचं, पाणी नाही टाकायचं, पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. हे बघा मिक्सरला फिरवून घेतली आहे. आपल्याला अशी चटणी सरळ करून बारीक करून घ्यायची आहे, वरची खाली करून अशी बारीक करून घ्यायची, पाणी अजिबात टाकायचं नाही,
कारण चटणी ना सुकीच खायला चांगली लागते भाकरी बरोबर.
चांगली लागते. चटपटीत चटकदार खोबऱ्याची चटणी तयार. आणि तुम्हाला कसं लिंबू जर नाही टाकायचं असेल ना तर लिंबू नाही टाकला तरी पण चालेल, अशीच बनवा, काय बे अशीच पण चांगली लागते.
हां हां
हा आता आपण भाजी बघूया, अगदी मस्त झाली आहे भाजी बघ बाबे.
होय.
आणि हे बिरडं अक्क पण राहिलंय आणि पडवळ सुद्धा अक्क राहिलंय आणि शिजलंय पण, बघूया आपण. हे बघा बिरडं पण शिजलंय आणि पडवल पण शिजलंय. हे बघा बिरडं आणि पडवलची भाजी तयार. bhendichi bhaji झाली, पडवल आणि बिरड्याची भाजी झाली आहे, चटपटीत तुम्हाला चटणी पण करून दाखवलेली आहे. आणि आता तुम्हाला बाबे keshar shira आणि वरण, झटपट वरण करून दाखवणार आहे बघा.
वरण बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी अशी तुरीची डाळ घेतली आहे आणि 1 वाटी अशी मुगाची डाळ घेतली आहे. आपल्याला दोन्ही डाळी ना अशा समप्रमाणात घ्यायच्या आहेत. आता आपण ही डाळ शिजवून घेऊया. एक कुकरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये तुरीची डाळ आणि मूग डाळ. पाणी ओतून सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला डाळ चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ इथे मी चांगली स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि आता आपल्याला याच्यात पाणी ओतायचं आहे. डाळीच्या वरती असं एवढं बोट आपल्याला पाणी ओतायचंय. हे बघा, असं एवढं बोट वरती आपल्याला पाणी ओतायचं. पहिली शिट्टी आपल्याला गॅस फास्ट करून काढायची आणि दुसरी शिट्टी आपल्याला गॅस थोडासा कमी करून दुसरी शिट्टी काढून घ्यायची, म्हणजे डाळ अशी छान शिजेल. डाळ शिजली पण पाहिजे आणि थोडी अशी अख्खे पण डाळीचे दाणे राहायला पाहिजेत, अशी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. 2 शिट्ट्या झाल्यात, मी गॅस बंद केलाय आणि कुकर पूर्ण थंड झाला ना की मगच आपल्याला कुकर खोलायचा आहे. आता आपण डाळ बघूया. बघा अगदी मस्त अशी डाळ शिजली आहे, म्हणजे डाळ शिजली आहे पण हे बघा अशी डाळ शिजली आहे पण आणि डाळीचे कण बघा असे अख्खे पण दिसत आहेत. अशी आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे, म्हणजे वरण ना खायला पण अगदी चविष्ट लागतं. आता डाळ शिजली आहे, आता आपण मस्त अशी खमंग फोडणी देऊया. कढई ठेवली आहे तापत आणि कढईत आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतायचंय.
तेल आपल्याला पूर्ण असं कडकडीत नाही तापवायचंय, कारण मग फोडणी सगळी जिरं मोहरी करपेल. कारण ह्या डाळीसाठी ना सगळ्यात महत्त्वाचं हे फोडणीच आहे. फोडणीच मस्त अशी खमंग तयार व्हायला पाहिजे, मग अशी डाळ कशी चविष्ट लागते, कारण डाळीला कशी या फोडणीची चव आहे ना आई.
होय.
पूर्ण मी गॅस कमीच केलाय आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायची मोहरी. मोहरी मस्त अशी तडतडली की जिरं, जिरं बघा छान असं फुललं पाहिजे हा. आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यात टाकूया लसूण. लसूण मी साली काढून असा चेचून घेतलाय. त्यानंतर कढीपत्ता आणि मिरची. मिरची अशी बघा मधोमध कापून घेतली आहे. अशी फोडणी बघा मस्त अशी खमंग तयार झाली आहे. त्यानंतर ह्याच्यात टाकूया हिंग आणि आपल्याला फोडणीतच टाकायचे आहे कोथिंबीर, कारण कोथिंबीर फोडणीत टाकलात ना की मस्त चव लागते हा. अगदी मस्त अशी फोडणी तयार झाली आहे बघा. आणि फोडणीतच आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. बघा फोडणी करपली आहे काय, अजिबात करपली नाहीये. आणि आपल्याला या फोडणीत ना टोमॅटो जरासा नरम करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीत तुम्ही वरण केलात ना अगदी भारी लागतं हा चवीला.
हा हा मस्त खमंग लागतं चवीला अगदी. टोमॅटो असा थोडासा नरम झाला की आपल्याला ह्याच्यात टाकायची हळद. हळद अशी जरा परतवून घेऊया. आणि आता आपल्याला फोडणी द्यायची आहे डाळीची. एका हातात आपल्याला झाकण घ्यायचं आहे आणि एका हातात ही शिजवलेली डाळ घ्यायची आहे. डाळ ओतल्या ओतल्या आपल्याला लगेच झाकण ठेवायचंय. झाकण का ठेवायचं, कारण ही फोडणीची वाफ आहे ना ती अशी बाहेर जाता कामा नये, आतल्या आत मस्त अशी डाळ तयार व्हायला पाहिजे.
बघा कशी मस्त फोडणी बसली आहे.
हा तडका बघा किती भारी दिसतोय.
होय,
आता तुम्हाला वरण किती घट्ट पातळ हवंय त्या अंदाजाने पाणी ओतायचं. हे बघा असं एवढं ठेवायचं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही.
मस्त झालंय.
आणि रंग पण बघा किती सुंदर आला नाही, मस्त.
होय,
आणि आता आपल्याला ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि डाळीला मस्त असं ह्या वरणाला कड काढून घ्यायचा आहे.
अगदी भारी कड आलाय बघा वरणाला, असा कड यायला पाहिजे आणि सुगंध इतका भारी येतो ना, अगदी खमंग नाही.
होय.
आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि 1 ते 2 मिनिटं गॅस कमी करून हे वरण शिजवून घ्यायचं. शिजवून घ्यायचं म्हणजे ना या फोडणीची चव त्या डाळीत उतरायला पाहिजे, मग अगदी चविष्ट डाळ तयार होईल, वरण तयार होईल. म्हणून 1 ते 2 मिनिटं गॅस कमी करून जरा शिजवून घेऊया. वरण छान असं मी शिजवून घेतलंय आणि गरमागरम हे खमंग रुचकर फोडणीचं वरण खाण्यासाठी तयार आहे. वरण तयार आहे. आता आपण keshar shira बनवून घेऊया. त्यासाठी तुम्हाला साहित्य दाखवते. इथे 1 वाटी मी रवा घेतलाय, शिऱ्याचा रवा असा घेतलाय. त्यानंतर आपल्याला 1/4 वाटी साखर लागणार आहे आणि अर्धी वाटी तूप. त्यानंतर सुक्या मेव्यांमध्ये इथे मी काजू, बदाम आणि मनुके घेतले. keshar shira आहे त्यासाठी इथे बघा दुधामध्ये मी असं केशर भिजवून घेतलंय. आणि रंग पण बघा किती सुरेख आलाय, असा रंग यायला पाहिजे केशरचा. आणि वेलचीचं पूड, पाणी एवढंच साहित्य. कढई आपल्याला एकदा तापवून घ्यायची आहे आणि कढई तापली की गॅस आपल्याला कमी करायचा आहे, कारण रवा करपता कामा नये. 1 वाटी रवा आणि गॅस कमीच करून आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजलाच ना की शिरा पण छान असं फुलतो. म्हणून रवा भाजतानाच फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की करपायला नको, छान खमंग असं सोनेरी भाजायला पाहिजे. 1-2 मिनिटं असा मी परतवून घेतलाय आणि रवा जरा असा गरम झाला की आपल्याला ह्याच्यात तूप टाकायचंय. जे आपण अर्धी वाटी तूप घेतलंय ना त्यातलाच 1 चमचा असं तूप टाकायचं. फक्त जरा असं परतवत राहायचं, म्हणजे अजिबात तो करपता कामा नये. रवा इथे मी भाजते तोपर्यंत आई चपातीचं पीठ मळते चपात्यांसाठी. रवा इथे मी छान असा भाजून घेतलाय. हा बघा असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मी एका भांड्यात काढून घेते. आता आपण शिरा बनवायला सुरुवात करूया. मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. आपण 1 वाटी रवा घेतलेला ना तर आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचंय. 1 आणि ही दुसरी वाटी. मी इथे हा शिरा पाण्यात बनवते, तुम्ही दुधात बनवला तरीही चालेल. आणि या पाण्यातच आपल्याला टाकायचंय तूप.
मी इथे 1 वाटी रव्याला अर्धी वाटी असं तूप वापरलंय, तुम्ही पाव वाटी वापरलात ना तरीही चालेल. आणि त्यानंतर पाण्यातच आपल्याला वेलचीची पूड टाकायची आहे, म्हणजे सगळ्या शिऱ्याला ना पूड अशी छान लागते म्हणून अशी पाण्यातच टाकायची. आणि आता आपल्याला या पाण्याला छान अशी उकळ काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आले, आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे. एका हात आपल्याला असा काविलता घ्यायचा आणि एका हात असा भाजलेला रवा घ्यायचा आणि असं टाकत टाकत आपल्याला ढवळायचंय. ह्या पद्धतीने केलात ना तर अजिबात गुठळ्या होणार नाहीत. बघा गुठळ्या झाल्यात का, अजिबात होणार नाहीत. असं जरा फक्त आपल्याला ढवळायचंय. शिऱ्यातलं बघा पाणी आटलंय आणि आता आपल्याला वरतून साखर टाकायची आहे. साखर या रव्यात चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. 1 वाटी रव्याला ना पाऊण वाटी साखर अगदी पुरेपूर होते, म्हणजे छान असा गोडीला होतो. आपल्याला ह्याच्यात हे केशरचं दूध टाकायचंय. अगदी मस्त असा रंग आलाय बघा शिऱ्याला. संपूर्ण केशर हे शिऱ्यात छान असं मिक्स करून घ्यायचंय. सगळ्या बाजून असं जरा सारखा करायचा आणि पूर्ण गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि शिरा 2 ते 3 मिनिटाचा शिजवून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. फक्त मध्ये मध्ये ना आपण जरा चेक करायचा, हात फिरवायचा, म्हणजे तळाला अजिबात करपणार नाही. पहिला 1 मिनिट झालेला आहे, आता आपण शिरा बघूया. मध्येच आपण ना जरा असं परतायचा आणि पुन्हा 1 मिनिट झाकण ठेवून रवा शिजवून घेऊया, शिरा शिजवून घेऊया. वरतून आता आपण सुका मेवा टाकूया, बदाम, काजू आणि मनुके. अगदी मस्त असा हा शिरा तयार आहे आणि रंग पण बघा किती सुंदर आलाय. मऊ लुसलुशीत हा केशरचा शिरा खाण्यासाठी तयार आहे.